अंगणवाडी पोषण आहारात अळ्या, चिमुकल्यांच्या जीवाशी खेळ. शहादा तालुक्यातील मुबारकपूर येथील अंगणवाडीत लहान मुलांना देण्यात येणारा पोषण आहार आता शोषण आहार बनला आहे. अंगणवाडीत वाटप करण्यात आलेल्या आहारात चक्क अळ्या आढळून आल्यात. पोषण आहार शिजवण्यासाठी घेतल्यावर त्यात अळ्या आढळून आल्यात. लहान मुलांच्या जीवाशी खेळणाऱ्या पोषण आहाराची सखोल चौकशी करण्यात येऊन दोषींवर त्वरित कारवाईची मागणी नागरिकांनी केली आहे. नंदुरबार जिल्ह्यात आधीच प्राथमिक व माध्यमिक शिक्षण व्यवस्था शिक्षणाधिकाऱ्यांच्या भ्रष्ट कारभाराने पोखरली आहे. मुलांचे शैक्षणिक भविष्य वाऱ्यावर असतानाच चिमुकल्यांना आळ्यायुक्त निकृष्ट दर्जाचा आहार देऊन त्यांच्या आरोग्याशी खेळण्याचा संतापजनक प्रकार उघडकीस आला आहे. खाजगी शिक्षण आर्थिक कंबरडे मोडणारे असल्याने पालक आपल्या मुलांना मोठ्या आशेने गावातील अंगणवाडीत दाखल करीत असतात आणि त्या ठिकाणी पोषण आहार आता शोषण आहारात रूपांतर झाल्याचे चित्र समोर येत आहे. अशा कित्येक अंगणवाडीत अळ्यायुक्त आहार लहान मुलांच्या जीवाशी खेळतोय, याची सखोल चौकशी होण्याची गरज आहे. पुरवठादार व संबंधितांवर वेळीच कारवाई व्हावी, अन्यथा येणारी पिढी पुन्हा कुपोषित होणार आहे.